तुम्हाला माहिती आहे का कालसर्प दोष म्हणजे नेमकं काय आणि हा दोष माणसाच्या आयुष्यावर कसा परिणाम करतो? ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सर्व ग्रह राहू आणि केतू यांच्यामध्ये अडकतात, तेव्हा त्या योगाला कालसर्प दोष म्हणतात. या दोषामुळे व्यक्तीच्या आयुष्यात वारंवार अडथळे, अपयश, मानसिक ताण, नोकरी व्यवसायात अडचणी, लग्नात विलंब आणि कधीकधी आरोग्याच्या समस्या देखील निर्माण होतात. कालसर्प दोषाचे अनेक प्रकार आहेत. अनंत, कुलिक, वासुकी, शंखपाल, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंखचूड, घटक आणि विषधर. प्रत्येक प्रकाराचा परिणाम वेगवेगळा असतो. मात्र घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण कालसर्प दोषावर उपाय नक्कीच आहेत. भगवान शिवाची उपासना, दर सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करणे, महामृत्युंजय मंत्राचा जप, नागपंचमीला नागदेवतेची पूजा आणि योग्य पद्धतीने केलेली कालसर्प शांती पूजा हे सर्व उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात. श्रद्धा, संयम आणि योग्य मार्गदर्शन यांच्या मदतीने कालसर्प दोषाचा प्रभाव नक्कीच कमी करता येतो.